ए, काही पण सोंग.
पिल्लू, इकडे घे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो होतो बड्डेसाठी. तर आता आमची एवढी गँग आम्हाला एका गाडीवर जायचं. हे काय लगेच येतो. चल घ्या ना वर, घ्या ना गाडी. आपली गाडी चढली पाहिजे ना एवढ्या ह्याच्यात.
तर अशा प्रकारे केली होती त्यांनी बर्थडेची तयारी.
डेकोरेशन मस्त केलं बरं का.
आणि इकडे बलूनचं डेकोरेशन वगैरे छान केलं होतं. तर पाहुणे अजून येत होते. इकडे स्वयंपाक देखील चालू होता. तर स्वयंपाकामध्ये बनवली होती पाहुण्यांची इकडे ये जा चालू होती आणि स्वयंपाक वगैरे देखील चालू होता. आणि इकडे आमचे बघा, आमच्या सासा जाऊबाई नणंदबाई सगळ्यांचे चालू होतं मस्त असा फोटोशूट.
व्हिडिओ चालू नाही केला.
तर त्यांना माहीतच नव्हतं की मी व्हिडिओ काढते. त्यांना वाटलं मी फोटोज काढते, त्यामुळे त्या छान अशा पोज देऊन बसल्या होत्या.
तू का म्हणाली इकडं? बस ना तिकडं.
आणि इकडे आतमध्ये ह्या पाच सासा वगैरे बसल्या होत्या आणि त्यांना हसायला येत होतं, कारण की मी कॅमेरा सुरू केला की सर्वांना हसायला यायचं, त्यामुळे त्या इकडे येऊन बसल्या.
हा हा, ते काय निघल्या त्या पण. काय म्हणते ती? आणि आमचे birthday गर्ल इकडं. इकडं बघ आद्विका, इकडे इकडे इकडं. हाय कर, हाय हाय कर ना. कळतं कळतं असं करते ना ती. हा. कसा काढायचा तुमचा?
मागून काढा ना.
असं काढायचं का?
मागून मागून. एकटीचा एकटीचा.
हो, इकडे बराच चेंज झाला बरं का. हे घर बांधकाम यांचं आहे ना, पिंटू दादाचं आहे ना?
हा बा, खाली पाहतो मी सावली.
वाव, काय फुलं आले भारी तो.
सावली पाहा ना.
इकडे कपडे धुते काय?
मी कपडे त्यांचे.
तर इकडे चालू होती बड्डे इकडे चालू होता बड्डे सेलिब्रेशन. तर इकडे बड्डे गर्ल जे आहे तिचे मम्मी पप्पा तिला घेऊन छान असं बसले होते, कारण छोट्या मुलांचं कसं असतं की थोडे जरी इकडले तिकडले इकडं तिकडं झालं की त्यांची चिडचिड होते. तर ती खूप छान अशी बसली होती. तर तिला खेळायला दिला होता तो केक कटिंगचा जो छोटासा आपला चाकू असतो तो. तर हा जो चाकू आहे तो काही म्हणजे स्टीलचा वगैरे नाही, साध्यातला चाकू होता, त्यामुळे काही एवढं म्हणजे टेन्शन नव्हतं. तर आणि मेन म्हणजे इकडे आम्हाला सुतक पडले होते, त्यामुळे आम्ही काही ओवाळला नव्हतो. आणि म्हणजे टिकल्या वगैरे सर्वांनी लावल्या होत्या, कारण की कसं आहे ना की आपले हे जे फोटो आहेत ते आपण कायम बघतो. फोटोग्राफर वगैरे लावलं होतं, तर त्यामुळे आपण बिना टिकलीचं जाऊ शकत नाही. त्यामुळे प्रोग्रामपुरतं सर्वांना टिकल्या वगैरे लावल्या होत्या. आणि जे बाळाचे जे ऑप्शन आहे ते ऑप्शन आत्या आत्या सासू वगैरे, बाळाची आजी वगैरे, मावशा, मामी, जे पाहुणे वगैरे आले होते त्यांनी बाळाचे औक्षण केले. आणि त्यानंतर छान असा भरपूर जणांनी छान असे गिफ्ट्स आणले होते. तर इकडे बायका वगैरे बसल्या होत्या. तर वेदांती देखील बसली होती माझ्या मांडीवरती, वेदांती होती आणि तिची चालली होती लुडबुड, कारण की तिला केक खायचा होता. त्यामुळे तिची खूप एक्सायटेड होती वेदांती, कारण की कसं असतं ना लहान बाळांचं की केक म्हटलं की खूप घाई करतात. तसं वेदांती देखील केक खूप आवडतो तिला, प्रत्येक बाळांचं असंच असतं. तर हा छान असा केक वगैरे बनवून घेतला होता, आईस केक बनवून घेतलेला होता. आणि हे जे ओळख आहे हे आहे सध्या नवी नवरी, म्हणजे जो मी पाठीमागे लग्नाचा व्हिडिओ टाकला होता ती ही नवी नवरी. तर ही नवी नवरी छान असं आपल्या छोट्याशा चिमुकलीला ओवाळून घेत आहे. आणि इकडे श्रद्धा वगैरे सर्वजण पाठीमागे बसले होते आणि जे छोटंसं बाळ आहे ते देखील खेळत होते इथं शेजारी. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई.
My dear सासूबाई. कोण ननंद आहे? अयो.
आणि त्यानंतर आल्या आमच्या लाडक्या ननंदबाई ओवाळण्यासाठी. आणि ह्या ज्या आहेत त्या मोठ्या आणि ह्या ज्या आल्या आहेत त्या छोट्या. तर ह्या आहेत वांबोरीच्या. तर आता त्या नक्की माझा व्हिडिओ बघणार आहे आणि क्यूट क्यूटसे एक लाईक त्या देणार आहेत आपल्या व्हिडिओसाठी. तर खूप हसायला येतं, कारण की जरी नणंद वगैरे असले तरी हसून खेळून खूप छान असं राहतात, त्यामुळे मस्त वाटतं. आणि ह्या ज्या बाकीच्या आहेत त्या छोट्याशा वगैरे आहेत. तर हे संपूर्ण जण आले होते. आणि त्यानंतर आद्विकाचा जो केक आहे तो कटिंग केला, कारण की आता ती थोडीशी रडायला लागली होती तिला.
बाई, हे सगळ्यामध्ये आलं.
आणि त्यानंतर मी गेले ओवाळण्यासाठी. आणि तर ओवाळलं नव्हतं, फक्त एक ताट धरून बाळासाठी पैसे वगैरे हातात दिले. आणि ओवाळायचं तर नव्हतंच आमच्या कुणालाच, तर त्यामुळे फक्त ताट हातात घेतलं आणि आहे बाळाची आजी आणि बाळाचे जे आजोबा आहेत, तर ते मी थोडेसे बाहेर गेल्यामुळे ते काही शूटमध्ये आले नव्हते. आणि त्यानंतर छान असा जेवणाचा कार्यक्रम झाला. तर जेवणाच्या कार्यक्रमामध्ये होते छान अशी पुरी, भात, मसाले भात होता, त्यामध्ये काजू वगैरे, खूप छान असा मेनू बनवलेला होता, गुलाबजाम. तर इकडे आमच्या बायकांचा मस्त गुलाबजामवरती ताव मारायचा चाललेला होता आणि पुरी आणि मटकीची भाजी असा स्वयंपाकामध्ये मेनू होता. तर
हा, कोण नाही म्हणत.
आणि ह्या बघा आमच्या लाडक्या नणंदबाई इकडून आम्हाला चोरून चोरून बघतात, कारण की त्यांना माहीतच नव्हतं की मी व्हिडिओ शूट करते. त्यामुळे आता त्यांना खूप लाजायला येत होतं आणि हसत देखील होत्या. तर मस्त आमच्या अगोदर जेवण वगैरे घेतले आणि नंतर चालली होती आमची इथं मस्त चेष्टा वगैरे. तर
तुमचं लय जीव आहे ना, चल धरा धरा ना.
आमचा जीव खाण्यात खरंच नको अहो. काय तुम्हाला एवढाच.
जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही बसलो इकडे जेवणासाठी. आणि आमच्या ज्या म्हणजे सासवा वगैरे आहे, तर त्या पाठीमागे थांबल्या होत्या. अगोदर आम्हीच जेवून घेतलं त्यांच्या अगोदर, खरं तर मान त्यांचा होता अगोदर, पण त्या म्हटलं नाही, तुम्ही बसून घ्या. तर मग आम्ही अगोदर बसून घेतलं, पाहुणे वगैरे होते. आणि त्यानंतर इकडे आमच्या बसल्या सासूबाई जेवणासाठी.
इकडे my dear सासूबाई बसलेले आहेत बरं का जेवायला. हो सासूबाई, इकडे बघा. हे काय तुम्हाला इथं मांडून ठेवलं समोर.
तर आता काय त्यांना लागली होती भूक आणि त्या मला म्हटल्या, चल फोटो वगैरे व्हिडिओ नको काढत बसू, अगोदर आम्हाला जेवायला दे, कारण की आत्ता वाजले होते कंप्लीट 4, तर त्यामुळे सर्वांना भुका देखील लागलेल्याच होत्या. तर इकडे मी घेतले वाढण्यासाठी, तर वाढून वगैरे झाले आणि कॅमेरा पकडला होता श्रद्धाने, श्रद्धाने शूट वगैरे केला. आणि त्यानंतर माझ्या ज्या एक सासूबाई आहेत, सगळ्यात छोट्या सासूबाई, म्हणजे एजनं काही मोठ्या नाही जास्त, परंतु ज्या मानानं आहे त्या छोट्या सासूबाई, तर या आहे सिद्धी काकी, यांना आम्ही सिद्धी काकी म्हणतो. तर त्या आल्या होत्या आपल्या शूटमध्ये घेण्याच्या, तर त्या आल्या होत्या लास्टमध्ये. तर मी इकडं त्यांचा शूट घेतला आणि अशा प्रकारे आपला जो प्रोग्राम आहे तो संपला. तर प्रोग्राम कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. इकडे छान असा जेवणाचा बेत वगैरे आणि बर्थडे देखील कसा वाटला. त्यानंतर आम्ही निघालो होतो आता घरी जाण्यासाठी.
तर आताच आमचे जेवण वगैरे झाले आणि आता काही पाहुणे चाललेत आणि काही पाहुणे अजून इथेच आहे. तर आत्ता वाजलेले आहे 4. तर आता आम्हाला जायचं आहे घरी आणि आता आम्ही जेवण केलं, फुल झालो, <laughs> कुठंच उठा वाटाना. जेवण जास्त झालं, स्वयंपाक छान झाला होता. तर अशा प्रकारे झाला आद्विकाचा बड्डे. बड्डेची गर्ल आहे, तिचं नाव आहे आद्विका. तर बड्डे कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.